उत्तर प्रदेशमध्ये भावाने बहिणीशी लग्न केले, तेही बहिणीचे आधीचे एक लग्न झालेले असताना. भाऊ बहिणीच्या या लग्नामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. हे प्रकरण महाराजगंजचे आहे. इथे बक्षिसाच्या लालसेपोटी मध्यस्थांनी भाऊ बहिणीचे लग्न लावले. खरं तर 5 मार्च रोजी महाराजगंजच्या लक्ष्मीपूर ब्लॉकमध्ये मुख्यमंत्री सामूहिक विवाह योजनेचा कार्यक्रम झाला. यामध्ये 38 जोडपी विवाहबद्ध झाली. यावेळी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही मध्यस्थांनी वर्षभरापूर्वी लग्न झालेल्या मुलीशी संपर्क साधला. मध्यस्थांनी कसे तरी मुलीला दुसऱ्या लग्नासाठी पटवले, मात्र लग्नाच्या दिवशी ज्या मुलाचे लग्न होणार होते तो लग्न मंडपात आलाच नाही. अशा स्थितीत मध्यस्थांनी भावाला नवरदेव बनवून मंडपात बसवले आणि सर्व विधीनुसार भावा बहिणीचं लग्न लावून दिलं. ही बाब उघडकीस आल्यानंतर प्रशासनात खळबळ उडाली. महाराजगंजच्या अधिकाऱ्यांना याची माहिती मिळताच त्यांनी घरातील वस्तू परत मागवल्या. याशिवाय बक्षिसाच्या रकमेवरही बंदी घालण्यात आली होती. या प्रकरणाची चौकशी आता सुरू झाली आहे.